Amravati ते अकोट मार्गावरून दर्यापूरमधून गोवंशाची अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वाहतूक होत आहे. या खात्रीशीर गोपनीय माहितीवरून दर्यापूर पोलिसांनी जनावरांना निर्दयीपणे कोंबून नेणाऱ्या आरोपींवर कारवाई केली आहे. ही कारवाई मूर्तिजापूर टी पॉईंट दर्यापूर येथे ठाणेदार आत्राम तसेच पोलीस स्टाफ यांनी सापळा रचून संशयितरित्या येत असलेल्या वाहनांना नाकाबंदी करून थांबवले. सदर वाहनाची बारकाईने पाहणी केली असता बोलेरो पिकअप एम एच तीस बी डी तीन नऊ दोन सहा आणि एम एच तीस बी डी दोन सात सहा चार या दोन वाहनांमध्ये प्रत्येकी सात गोवंशीय जनावरे असे एकूण चौदा गोवंशीय जनावरे अवैधरित्या कोंबून वाहतूक करताना आढळून आल्याने नमूद दोन्ही वाहने आणि वाहन चालकास ताब्यात घेतले. वाहन चालक सय्यद सोयद अब्रार आणि वाहन चालक अवेसुद्दीन सलामुद्दीन दोन्ही राहणार माना असे विनापरवाना अवैधरित्या गोवंशीय जनावरांना कोंबून वाहतूक करीत असताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम, प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम, महाराष्ट्र पोलीस अधिनियम, मोटार वाहन कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून एक लाख चौपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जी नायडू उपविभागीय पोलीस अधिकारी दर्यापूर यांच्या मार्गदर्शनाखाली तर पुढील तपास ठाणेदार प्रमेश आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.